आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
मायबाप सरकार आमचं हुत्याचं नव्हतं झालं, जगायचं कसं? शेतकऱ्यांची सरकारकडे आर्त हाक. आबाळ फाटल्यासारखं धोधो पाऊस, सुपा सुपा एवढा थेंब. पंधरा दिवस सलग पावसानं झोडपून काढलं. ढोरांच्या पाठी कुजल्या, रानावनात हिंडवतेली ढोरं दाव्याला बांधून घातली. लेकरावानी जगवलेला ऊस व भात पिकाला पार भुईसपाट करून टाकलं. कष्टाच्या घामानं हिरवाईनं फुलवलेल्या शिवारावर नांगर फिरला. पूर्व अतिवृष्टीमुळं अख्खं शिवार लालभडक होऊन जमिनीवर रळतंय. अख्ख्या संसाराच्या शिदोरीची डोळ्यासमोर झालेली राख रांगोळी पाहून अश्रूंचा बांध फुटलाय. सगळा खर्च पाण्यात गेलाय. अंगावर घेतलेली कर्ज फेडायची कशी? लेकरांना जगवायचं कसं? मायबाप सरकार, महागाई वाढली की सरकारी बाबूंना महागाई भत्ता देता. शेतकऱ्यांचा संसार मोडून पडला तरी मदतीसाठी हात आकडता घेता आणि म्हणे कृषी प्रधान देश. आम्हाला फायदा राहून दे, आमच्या हक्काची नुकसान भरपाई देऊन आम्हाला आधार द्या. हेक्टरी दीड लाख रुपये भरपाई देऊन दिलासा द्या, अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी जांभळी कासार न्यूजशी बोलताना व्यक्त केली.
हे पंधरा दिवस पाऊस एकसारखं लागल्यामुळं सगळ्या ऊसांचे हाल झालेला आहे आणि सगळा ऊस पावसानं कुजलेला आहे. ऊस कुजला कुजला ढोरं एवढी ढोरं असल्यामुळं मशीनची ढोरांचं पाट कुजाची पळाली. एवढा मोठा जोरदार पाऊस पडल्यामुळं ऊसांचं सगळं मात्र झालंय आणि शेतकरी काय काय करायचं हे शेतकऱ्याला काय सुचना झाले. तर शासनानं काहीतरी करून ह्याच्या उपाय काढून काहीतरी माणसाला हेक्टरी काहीतरी लाख दीड लाख रुपये काहीतरी त्यांचे सुरुवात करून द्यायला पाहिजे. त्याच्यावर शेतकरी हे कोकणातलं जगत नाही मुळात. म्हणजे साहेब, पिरतुमीचं महाग खात, पिरतुमीचं महाग टॉनिक, माणसांची हजेरी परवडत नाही. ते करून माणसानं करायचं आणि हे दुष्काळानं पावसानं ही वाट लावायची, कसं माणसं जगाय पाहिजे सांगा. आणि शेतकरी म्हणतात असं करतात तसं काय करतील शेतकरी? आणि इकडं जर बाजारभावात सुरू सो- सोडलं तर नोकरीला योग माणूस नाही, योग कुठंतरी एका गावात योग नोकरीला. माणसानं सगळं शेतीवर जगणं आहे, शेतीवर सगळं जगणं असल्यामुळं दोन म्हशी आहेत त्याच्यावर जगत्यात. आता मशीन देखील पाला पाला घालायचं नाही, दिंडा कापून घालतात. ढोरांनी वैरण घालायची पळाली साहेब, पाला देखील सरळ राहिला नाही. तेव्हा शेतकऱ्यांसाठी सुविधा करून अं, कृषी खात्याने यांनी काळजी घेऊन सगळ्या सरकार काहीतरी हेच नाही, हेक्टरी लाख सव्वा लाख रुपये द्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी सगळ्यांनी. सरसकट सगळे वर बघितलं, खाली बघितलं, बघित तिकडं जळून तुझं खाक झालं उसाचं पाती. स्वतः तुम्ही येऊन रानात बघून गेला तरी चालतं. एवढी काही लोकांना गरीब नाचाऱ्यांची ताकद नाही. गरीब नाचारी घर सोडून कर्ज बाकी सोसायटीतलं का साहेब जगणार ते एवढी मोठी आहे आणि सोसायटीचं ह्या मापान आता याला सुळी येणार नाही. कर्ज मागितल्याशिवाय तर सोसायटी उचल देत नाही. पहिलं जुनं नवं करा तेव्हा सोसायटी नाही भागली, तीन तीन लाख उचलेले नाही भागले की माणूस मरतोय. म्हणून शासनानं काहीतरी याची दखल घ्यावी आणि काळजी घ्यावी. धनगरमाळे असतील, बंधुभाऊ, गरीब नाचार सगळ्यांनी माणसं पाक डेंगल्यात घायला आल्यात, तर ह्याच्यावर काहीतरी उपाययोजना जीवदान द्यावं ही तिथं तुमची आमची विनंती आहे.
न्यूज आपल्या हक्काचं चॅनेल, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.